नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या खास रिपोर्टचा विषय आहे गुइलेन-बॅरे सिंड्रोम. या आजाराने सध्या सगळीकडे दहशत पसरवली आहे. राज्यात दुर्मिळ गुइलेन-बॅरे सिंड्रोम या आजाराचे आतापर्यंत तब्बल सदुसष्टहून अधिक संशयित रुग्ण आढळून आले. तर यापैकी एकोणचाळीस रुग्ण हे पुणे ग्रामीण, तेरा रुग्ण हे पुणे मनपा, बारा रुग्ण पिंपरी चिंचवड मनपा आणि तीन रुग्ण हे इतर जिल्ह्यातील आहेत. त्यापैकी त्रेचाळीस पुरुष आहेत आणि चोवीस महिला आहेत.
जिल्ह्यामध्ये गुइलेन-बॅरेचा प्रभाव वाढलेला आहे. आपल्याकडे काय आपण खबरदारी म्हणून काय योजना आणली?
हा, आपण टी व्हीवर न्यूज ऐकलेले आहेत की पुणे जिल्ह्यामध्ये अ, काही ठिकाणी सडन जी बी सिंड्रोमच्या केसेस डिटेक्ट झालेले आहेत. त्या दृष्टीने आरोग्य यंत्रणेने सक्षम सगळं अ, पावलं उचलून त्याचं पूर्ण ट्रीटमेंट प्रोटोकॉल ते करत आहेत. त्या अनुषंगाने इमिजिएट आम्ही आरोग्य विभागामध्ये अलर्ट होऊन आमच्या ठिकाणी लेखी पूर्ण अ, आमच्या मेडिकल ऑफिसरला त्या बाबतीत स्क्रीनिंग करणे आणि त्याचा सर्वेलन्स जो असतो तो सर्वेलन्स करणे ह्याच्याबद्दल अ, आदेशित केलेला आहे. आणि डेली आम्ही इव्हिनिंगला त्याच्याबद्दलचं रिव्ह्यू घेतो. त्या पद्धतीने अशा अ, सडन स्पोरॅडिक इन्सिडन्सेस अद्यापपर्यंत तरी अ, आपल्या छत्रपती संभाजीनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये नोटिफाय झालेल्या नाहीत किंवा तशा पद्धतीचा रिपोर्ट आपल्याकडं अद्यापपर्यंत प्राप्त नाही आहे. पण या बाबतीत अ, छत्रपती संभाजीनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन अगदी अलर्ट मोडवर आहे आणि अलर्ट पद्धतीने आम्ही सर्व काम करत आहोत.
गुइलेन सिंड्रोम्स म्हणजे काय सर नेमकं?
गुइलेन-बॅरे सिंड्रोम म्हणजे याच्यामध्ये जे आहे सडन मसल विकनेस येणे, सिव्हिअर पेशंटला त्या याच्यामध्ये अ, त्याचा गेट जो आहे तो उचलण्याचा गेट बदलतो, विकनेसपणा जो आहे अ, तो विकनेसपणा सडन जाणवतो अ, आणि पेशंटला म्हणजे सिव्हिअर हेडेक, बॉडी एक पण या याच्यामध्ये होत असतो. तर सडन जर असं विकनेस एखाद्या अ, म्हणजे अवयवामध्ये जर अ, आढळलं तर त्यावेळेस अ, आरोग्य यंत्रणेला त्या तिथल्या मेडिकल ऑफिसरला त्या पेशंटनी ताबडतोब कन्सल्टेशन करणं आवश्यक आहे.
अ, या आजारामुळे समजा नेमकं कशावर परिणाम होऊ शकतो, शरीराच्या कोणत्या भागावर जास्त करून?
शरीराच्या कुठल्या भागावर म्हणजे की हे जे म्हणजे लिम्स आहेत आपले, विकनेस आपल्या लिम्समध्ये होतं आणि अ, जे नर्व सिस्टीम असते ते नर्व सिस्टीम अफेक्टेड होऊन त्या याच्यामध्ये आपलं बॉडीमध्ये विकनेसपणा जाणवतो.
अ, कोणत्या वयोगटाला जास्त धोका आहे याच्यापासून?
तसं बघायला गेलं तर थोडं एज ग्रुप जो असतो तो गुइलेन-बॅरे सिंड्रोम आपण बघतो बिलो फिफ्टीन मध्ये जास्त प्रमाणात आढळतो. पण या जे केसेस आहेत पंधरा ते एकोणचाळीस वयोगटातले वगैरे या याच्यात आढळलेले आहेत. तर त्या दृष्टीने आता पूर्ण आरोग्य यंत्रणा महाराष्ट्रामध्ये अलर्ट मोडवर माननीय आरोग्यमंत्री महोदय आणि माननीय संचालक महोदय यांच्या आदेशान्वये सर्व अलर्ट मोडवर आणि आमच्या इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये माननीय honourable commissioner sir G Shrikant sir या बाबतीत वेळोवेळी आढावा फॉलोअप घेऊन याच्यावर नजर ठेवून आहे.
काय काळजी घ्या?
काळजी म्हणजे जे इन्फेक्टिव्ह सोर्स वगैरे आहे तर या याच्यामध्ये क्लिनिनेस, हायजीन, थोडे काही जाणवलं तर डॉक्टरचं कन्सल्टेशन वगैरे घेणं या इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये काळजी आहे.
तर सध्या यातील तेरा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना या संदर्भात म्हटलं होतं की डॉक्टर, सिव्हिल सर्जन, कलेक्टर आणि बाकी लोकांसोबत गियन बारे सिंड्रोमचा आढावा आम्ही घेतलेला आहे. हा संसर्गजन्य रोग नाही, या संदर्भात काळजी घेणं महत्त्वाचं आहे. पाणी उकळून पिल्याने फक्त याच नाही तर अनेक आजारांपासून संरक्षण मिळतं. तर या आजाराबद्दल अनेक गैरसमज, अफवा पसरवल्या जात आहेत. त्याबद्दलची एक सरकारी प्रेस नोट काढायला सांगितली आहे, ती इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला दिली जाईल, त्याने जनतेमधील भीतीचं वातावरण कमी होईल असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तर याआधी फक्त पुणे जिल्ह्यात या दुर्मिळ आजाराचे चोवीस संशयित रुग्ण आढळून आलेले. तर या रुग्णांपैकी पाच रुग्ण हे पुणे शहरातील आणि इतर रुग्ण हे पिंपरी चिंचवड आणि इतर जिल्ह्यातील होते. दरम्यान या संशयित रुग्णांचे नमुने I C M R N I V कडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. सध्या सर्व संशयित रुग्णांवर पुण्यातील विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या आजाराचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शहरात पसरलेल्या या दुर्मिळ आजाराच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पुणे महानगरपालिका आणि स्वयंसेवी संस्था म्हणजेच पाथ यांच्या सहभागाने शीघ्रकृती दलाची स्थापना करण्यात आली. गुइलेन-बॅरे सिंड्रोम हा एक दुर्मिळ आजार आहे. या आजाराची प्राथमिक पहिली लक्षणं म्हणजे अशक्तपणा आणि हातापायांना मुंग्या येणं, बोलण्यास किंवा अन्न गिळण्यास त्रास होणं, धाप लागणं, श्वास घेण्यास त्रास होणं ही आहेत. तर रुग्णांबाबत माहिती देताना पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य तर पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीना बोराडे म्हणाल्यात की रुग्णांचे सॅम्पल्स जे आहेत ते एन I V कडे पाठवण्यात आले. आजार एका कोणत्या तरी वेगळ्या आजारासोबत लागून येतो आणि आजाराला सेकंडरी आजार म्हटलं जातं. खरं तर हा आजार होण्याची विविध कारणं आहेत, जसं की बॅक्टेरियल इन्फेक्शन होणं, व्हायरल इन्फेक्शन होणं, रोगप्रतिकारशक्ती कमी होणं, ही सगळी कारणं यासाठी कारणीभूत असू शकतात. तर बारा ते तीस वयोगटातील व्यक्तींना हा आजार जास्त होतो. सुयोग्य उपचार मिळाले, रुग्णाने मानसिक स्थिती खंबीर ठेवली तर तो किंवा त्याच्या आजारातून पूर्णतः दुरुस्त होऊ शकतो.
तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा.